उदय सामंतांशी तुमचं वेळेला बोलणं झालं आणि त्यांनी तुमची आणि एकनाथ शिंदेची काही भेट घालून दिली नाही त्यामुळे तुम्ही मुंबईला प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस कॉन्फरन्स घेण्याच्या आदल्या दिवशी त्यांना सांगायला पाहिजे होत की आम्ही आंदोलन हे नाशिकला या या तारखेला आम्ही सुरू करणार आहोत ते सुरू झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी ते शंभर टक्के इथे येऊच शकले असते कारण त्यांना तुम्हाला टाळता येणं शक्य नाहीये त्यांनी दहा लाखाच्या वल्गना केल्या आणि एक लाख पस्तीस हजार लोक तुम्हाला भरलेत तुम्हाला साडेआठ लाख आणि वरती परत पंधरा हजार म्हणजे आठ लाख पासष्ट हजार लोकांना त्यांनी काही रोजगार दिलेला नाहीये एक लाख पस्तीस हजारांना दिला सुरुवातीच्या काळात पोरांच्या काहींच्या लक्षात आलं की या कामकाजाचं काही खरं नाही काही सोडून गेले म्हणजे साधारण त्यांनी एक लाख पंधरा हजार वगैरे लोकांना हातात पुरता रोजगार दिला आणि हे उघड सत्ते आता जन्नी जन्नी मला डायसवर ज्यांनी ज्यांनी भाषण केली त्यामध्ये मला प्रभात लोढा नंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तिघांनी जो क्लेम केलेला आहे त्याची क्लिप पण मला इथे दाखवण्यात आली आणि आपला रायगडचा जो पवार आहे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश त्यांनी मला तोही संदर्भ दिला की या सोशल मीडियाच्या माध्यमांवर दिलेले जे काही स्टेटमेंट्स आहेत सरकारचे सत्ताधाऱ्यांचे ते कायदेशीर कसे आहेत त्याचं या नवीन बी एन एस एस कायद्यान्वये ते अंतर्भूत करण्यात आले त्यामुळे त्याला एक लिगल आस्पेक्टने बघता येतं आणि ते कायदेशीर आहे ते तुम्हाला मला पटून चालत नाही ते सत्तेला पटावं लागतं आणि ते सत्तेला पटावं अशी मी आशा व्यक्त करतो तुमच्यामध्ये मला या दहा पंधरा मिनटामध्ये जे काही माझं ऑब्झर्वेशन आहे त्याप्रमाणे मला तुम्हाला एक छोटासा सल्ला द्यावा वाटतो लप्पीपणा करून कुठली गोष्ट पदरात पाडली जाऊ शकत नाही आणि सगळ्या गोष्टी मिळू शकतात तुम्ही आगंतुका इथं आलेली नाही आहात तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे तुम्हाला ऑफिशियली पत्र देण्यात आलेलं आहे आणि मग तुम्ही सहा महिन्या करता का होईना तात्पुरते का होईना सरकारच्या सेवेमध्ये रुजू झालेले आहात त्यामुळे तुम्ही आगंतुक अजिबात नाही त्यामुळे तुम्हाला कायदेशीर एक आयडेंटिटी आहे आणि ती आयडेंटिटी असल्यामुळे झक मारून सरकारला आज नाही उद्या लक्ष द्यावंच लागेल पण इथलं वातावरण तुम्ही जोपर्यंत गंभीर ठेवत नाही तुम्ही खंबीर आहेत असं जोपर्यंत सरकारला दिसत नाही तोपर्यंत सरकार दखल घेत नाही ही काळ्या दगडावरची रेग आहे उगीचच आपण मेळाव्याला अलवर करा जवळपास तीस टक्के लोक मला ओळखतायत मी माझ्या परखडपणासाठी प्रसिद्ध आहे मला असं गुल गुलू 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 गप्पा मारता येत नाही जे चुकलं ते चुकलं आणि चुकलं का ठोकला असंच काम करतो म्हणूनच मला ह्या मांडवात बोलवण्यात आलेलं आहे